तर हाय गाईज, मी पुन्हा एकदा तुमच्या माझ्या भावाच्या नवीन यूट्यूब ब्लॉगमध्ये व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. तर आम्ही चाललो आहोत कुठंतरी फिरायला, तर तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
तर हाय गाईस, बहिणीने तर ब्लॉगला सुरुवात केली, तरी पण मी सांगतो, तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. तर जातो आहे आम्ही आमच्या एका गावाच्या डोंगरावर, तर तुम्ही चालू राहा आपल्या एका या यूट्यूबच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये. तर पाहू शकता हे आमचे गावाच्या वरच्या साईडचे डोंगर आणि या डोंगराच्या पायथ्याखाली आमचा दोन गाव बसलेत. तर चला तर वरती डोंगरावर गेल्यानंतर मी तुम्हाला नजारा दाखवतोय, तुम्ही चालू राहा.
तर हाय गाईज, ही बघा आमची पाण्याची टाकी, तिचं काय काम अर्धवटच राहिलं आहे, पण येऊन होईल पूर्ण. तर आम्ही आता लागतोय डोंगराच्या वाटेला. आम्ही जशी डोंगराच्या वाटेला लागतोय तसेच तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर हाय गाईज, आता आम्ही चढतोय डोंगराच्या वाटेला. तुम्ही पण या कधीतरी, तुम्हाला पण घेऊन येऊ फिरायला.
तर मित्रांनो तुम्ही पण या कधीतरी आमच्या गावाला. आमच्या गावाचं नाव पेटकावाडी. तर तुम्हाला जर आमच्या या डोंगरावर यायचं असेल तर तुम्ही आपल्या कॅप्शनमध्ये आणि कमेंटमध्ये नक्की टाईप करून सांगा. मी वाटलं तुम्हाला अर्ध्या रस्त्याने न्यायला पण येईन. आणि आमच्या गावाचा नजारा डोंगरावरशी बघायला कसा वाटतो तर नक्की दाखवून मी तुम्हाला. तर मित्रांनो आणि गाईस पाहू शकता एवढा डोंगर वरती चढलोय आम्ही. गीता ताई पण लय थकली आणि मी पण थकलोय. तर कंटिन्यू राहा. तर गाईज फायनली आम्ही डोंगर पूर्ण पार केला आहे आणि पुढच्या डोंगराच्या पायथ्याला आहे, तर तिच्या कडेकडेने वरती जातोय. तर तुम्ही चालू राहा. तर गाईज गीताताई डोंगरावर चढून चढून थकली आहे, तिला थोडीशी चक्कर आली, तर बसलोय आता आम्ही. ती पण पहिल्यांदा इतक्या डोंगरावर चढते, कारण मी जितका फिरतोय तेवढी ती फिरत नाही. ती आज आली माझ्यासोबत, तर तिला आम्ही आलो घेऊन. तर तिला खूप डोंगरवरती चढून आलो ना, त्यामुळं तिला थोडीशी चक्कर आले आणि दम पण लागला आहे. तर थोडासा आराम करतोय आणि पुन्हा प्रवास पुढं चालू ठेवू दुसऱ्या डोंगरावर चढायची. तर बघू कसं काय गीताताईचं वाटतंय. चालू राहा आपल्या एका यूट्यूब चॅनल व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये. देवाचे तर फायनली मित्रांनो आता पोचलोय आम्ही दुसऱ्या डोंगरावर. तर थोडेसे वरती आणखी जातोय. की बस झाला इतकाच हो झाला. तर पाहू शकता तुम्ही आमच्या गावाचा नजारा. तर हे बघा कसा वाटतोय. तर मित्रांनो पाहू शकता गावाचा नजारा. हे आमचे दोन गाव, ह्या आम्ही ज्या डोंगरावर उभा आहोत त्या डोंगराच्या पायथ्याखाली दोन गाव बसलेत. तर कसा वाटतोय नजारा. मी मित्रांनो ना ड्रोन घेतलेला, तर एक दिवस उडवला बिडवला आणि शिकलो उडवायला, तर बंद करून घरी ठेवला. घरी ठेवला आणि त्याच्या आणखी दिवशी दुसऱ्या दिवशी म्हणजे सकाळी उठलो आणि चालू केला. तर पहिल्यांदा चालू झाला आणि परत बंद केला आणि पुन्हा चालू करत होतो, तर एकटाच त्याच्यातनं काहीतरी धूर निघल्यासारखा वाटला आणि चालूच नाही होत तिथपासना तिथपासना बंदच राहिला. तर हा आमचा पेडकावाडी गाव आणि हा पेडका चिंचवाड. फायनली मित्रांनो पाहू शकता खूप वारा सुटलाय. तुमच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय की नाही तेवढं काय मला माहित नाही, पण मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतोय. हा बघा आमच्या गावाचा नजारा, खूप छान वाटतोय आणि भारी वाटतोय मित्रांनो. तर पुन्हा मी सांगतो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर छान वाटतोय मित्रांनो. चला कंटिन्यू चालू राहा मित्रांनो. तर गाईज आम्ही आता थोडेसे रील बनवतो आणि फोटो काढतोय. तर रील बनवलेले आणि फोटो काढलेले नक्की मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये आणि व्हिडिओमध्ये थोडेसे जोडून दाखवेन, तर नक्की पहा.
हे देवा, लवकरच यश मिळू दे रे. आई वडिलांच्या माझ्याकडून खूप अपेक्षा आहे. कडू आहे पण सत्य आहे, कडू आहे पण सत्य आहे. संकट पण ज्यावेळी येतात त्यावेळी खिशात रुपया पण सुद्धा नसतो. बरोबर आहे ना मित्रांनो? हा, बरोबर आहे. सर्व काही महाग झाला आहे, सर्व काही महाग झाला आहे, तरी पण माचीस एक रुपयालाच आहे, तरी पण माचीस एक रुपयाला आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आग लावणाऱ्याची किंमत कधीच वाढत नसते. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ज्या झाडाखाली आम्ही उभं होतो ना, म्हणजे इथं आम्ही इथं उभं होतो या झाडाखाली या सागाच्या, तर मी इथं पकडलेला, कुठं इथंशी पकडलेला, आणि हा इथं साप आहे. देवाच्या कृपेने बरा दिसला, नाहीतर काही सांगू शकलो नसतो मी तुम्हाला कसला साप आहे आणि कसला नाही तो नक्की तेवढा मला पण माहीत नाही. तर हा पहा, मम्मी बाल बाल बच्चा रे. मी हा ब्लॉग इथंच सेंड करतोय आणि व्हिडिओ भेटूया पुन्हा पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. तर चला आता tata, bye bye, take you.